पहिली चढाई असेल भराडीन नागलेवाडी संघाकडून. हातखंबा संघाच्या मैदानामध्ये पहिली चढाई पाहायला मिळते आपल्याला. जसे क्रमांक एकोणीस चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी केले. लाईन क्रॉस केले. नक्कीच मित्रांनो, ज्या ज्या वेळेला मैदानामध्ये पहिलं काम असतं ते लाईन क्रॉस केलं. लाईन लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झाला. पाहूया मितेश कामेरकर, पुन्हा एकदा चूक पाहायला मिळाली मितेश कामेरकर याच्याकडून. पहिला टच पॉईंट दिला जातोय भराडीन नागलेवाडी संघाला. म्हणजे श्री गणेश झालाय पॉईंटचा भराडीन नागलेवाडी संघाचा. पाहूया आता मात्र हातखंबा संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया हा चढाई वीर एक चढाईसाठी सज्ज झालाय. हातखंबा संघाकडून लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस करण्याच्या खेळण्याच्या दृष्टीने तयार झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतो. हाताला टच करण्याचा प्रयत्न प्रयत्न सफल ठरलाय. जर्सी क्रमांक एक पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर चढाई पाहायला मिळेल. बोनस करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरतोय का? कारण नक्कीच या सामन्यासाठी पंच म्हणून आपल्याला काम निखिल सर असतील, मंगेश जोशी सर, त्यानंतर सुमित सर असतील. एक सुंदर पंच पॅनल आपल्याला लाभलेला आहे. रत्नागिरी हौशी कबड्डी तिथे सर्व पंच आहेत आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा नागलेवाडी संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक एकोणीस, ज्यानं पहिल्या चढाईमध्ये मितेश कामेरकर सारखा मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाठवलाय, तोच चढाईवीर जर्सी क्रमांक एकोणीस पाहायला मिळतो आपल्याला. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झाला हातखंबा संघाचा हा चढाईवीर म्हणावे लागेल. पाहूया खोलवर चढाया कराव्या लागतील तर आपल्या संघाचा श्री गणेश करायचा. आता मात्र अति घाई होती, संकटात नेते का? मात्र डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय भराडीन नागलेवाडी संघाचा. नक्कीच त्या ठिकाणी वन पॉइंट मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाला. आता मात्र जर्सी क्रमांक चार पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. एक शांत संयमी चढाई म्हणावी लागेल हातखंबा संघाच्या मैदानामध्ये. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना हा चढाई लाईन क्रॉस करून लाईन क्रॉस करायच्या नंतर खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झाला होता. आता मात्र मिडलला येऊन थांबलाय. जो प्रत्येक चढाईसाठी तीस सेकंदाचा वेळ, तीस सेकंदामध्ये आपल्याला चढाई पूर्ण करायची असते, तोच चढाई वीर जर्सी क्रमांक चार. आता मात्र जर्सी क्रमांक सात पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी हातखंबा संघासाठी. पाहूया आता मात्र हाताने टिपण्याचा प्रयत्न प्रयत्न सफल ठरलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला होता. भराडीन नागलेवाडी संघावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला गेला होता. खोलवर चढाई, डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय. त्या ठिकाणी शुभम नागले आला, शुभम नागले याला समोरून ब्लॉक केलं गेलं आणि चढाईवीर बाद दिला जातोय. आता मात्र third raid third raid third raid मध्ये मोठी कामगिरी करायची आहे. जसे क्रमांक दोन याला दोन दोन ची साखळी सजवली जाते. खोलवर चढाई करावी लागेल. बोनस गुण ऑफ असेल जसे क्रमांक दोन साठी. करा किंवा मराठा परिस्थितीमध्ये आता मात्र अति घाई संकटात नाही, आ बैल मुझे मार अशा पद्धतीची पकड पाहायला मिळाली आपल्याला हातखंबा संघाकडून. वन पॉइंट भराडी नागलेवाडी संघ. आता मात्र गुरु देसाई कबड्डी क्षेत्रातील एक मोठे नाव म्हणावं लागेल. हातखंबा गावचा हा खेळाडू म्हणावा लागेल. पाहायला मिळतो आपल्याला चढाईसाठी सज्ज झालाय गुरु देसाई.
नक्कीच मोठे नाव आहे कबड्डी विश्वामध्ये गुरु देसाईचं. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा मिडलला येऊन थांबलाय मैदानामध्ये, पुन्हा सुरक्षित. जसे क्रमांक चार चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी, नागलेवाडी संघासाठी. तर आतापर्यंत विचार जर केला, सुंदर कामगिरी केले. सेमीफायनलचा दुसरा सामना, कारण या सामन्याचा अगोदर जो सामना झाला त्यामध्ये रव जयहनुमान वेळवण संघ हा विजयी झालाय. म्हणजे ह्या सामन्यामध्ये जिंकणारा संघ जो असेल तो जयहनुमान वेळवण संघासमोर खेळताना पाहायला मिळेल आपल्याला. पुन्हा एकदा जसे क्रमांक चार चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया भराडी नागलेवाडी संघाचा हा चढाईवर मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा मैदानामध्ये ऑफिशियल टाइमआउट घेतला गेला. यावेळी टाइमआउट संघाचा प्रमोद नागले असेल, याला वॉर्निंग दिली गेली की इशारा करायचा नाही समोरच्या खेळाडूला. आता मात्र पाहायला मिळेल आपल्याला प्रज्वल सनगरे, एक मोठा खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्याला. हातखंबा संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. हातखंबा संघासमोर बॅकफुटवरती पाहायला मिळतो हातखंबा संघ. आता मात्र खोलवर चढाई पाहायला मिळाली. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला प्रज्वल याच्याकडून. पाहूया कोणती कामगिरी करतोय. पाण्याकडे टिपण्याचा प्रयत्न, बोनस पॉइंट दिला गेला हातखंबा संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एकोणीस, खरोखरच सुंदर खेळाडू आहे भराडी नागलेवाडी संघाचा. तोच खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्याला, ज्यानं आतापर्यंत या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केली तोच खेळाडू जर्सी क्रमांक एकोणीस चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया सुपर टॅकल ऑन असेल हातखंबा संघासाठी, मात्र गडी बाद केलाय. आता मात्र गुरु देसाई नक्कीच त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया जसं क्रमांक सात पाहायला मिळतो आपल्याला. गुरु देसाई मोठी कामगिरी करेल आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करावे लागतील, टच पॉईंट घ्यावे लागतील, कारण जवळजवळ विचार जर केला हातखंबा संघाचा पाच खेळाडू मैदानाच्या बाहेर. आता मात्र कोपरा रक्षकाला बाद केलंय त्या ठिकाणी, जसं क्रमांक चार होता त्याला बाद केलंय. आता मात्र मितेश कामेरकर मैदानामध्ये दाखल झालाय. जसं क्रमांक एकोणीस चढाईसाठी सज्ज असेल. सुपर टॅकल ऑन आहे. पाहूया कोणती कामगिरी करतोय. अं, मितेशवरती अटॅक केला जातोय. पाहूया प्रज्वल एका बाजूला प्रज्वल असेल कोपरा इनला, तर आतमध्ये पाहायला मिळेल आपल्या गुरु देसाई, तर एका साईडला जसं क्रमांक दहा मितेश कामेरकर. आता मात्र कोणती कामगिरी करणार पाहूया. जसं क्रमांक एकोणीस चढाईसाठी सज्ज असताना मिडाला येऊन थांबला. मिडाला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये आता मात्र तोच मितेश मैदानामध्ये दाखल झालाय चढाईसाठी, ज्यानं मागच्या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केली होती तोच मितेश कामेरकर चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना आता मात्र डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय. एकीचं बळ मिळते फळ, नक्कीच त्या ठिकाणी फळ मिळालंय कोणाला, भराडी नागलेवाडी संघाला. वन पॉईंट बोनस पॉईंट दिला गेला हातखंबा संघाला. आता मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन असेल. जसं क्रमांक दोन चढाईसाठी सज्ज झालाय निकम पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच कोणती कामगिरी करणार आपल्या भराडी नागलेवाडी संघासाठी, मोठी कामगिरी करायची आहे. दोन खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळते आपल्याला, एका बाजूला गुरु देसाई तर दुसऱ्या बाजूला प्रज्वल सनगरे हातखंबा संघाकडून.
तर मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी दुसरा सेमी फायनल सामना पाहायला मिळतो आपल्याला. एका बाजूला असेल वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा, तर दुसऱ्या बाजूला भराडीन नागलेवाडी संघ. जो संघ या सामन्यामध्ये विजयी होईल तो फायनल मध्ये प्रवेश करेल आणि जय हनुमान वेळवण संघासमोर खेळताना पाहायला मिळेल. तर नक्कीच झालेला याच्या अगोदरचा सामना आणि या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केली तोच शुभम शिंदे आपल्याला पाहायला मिळाला, ज्यानं एका चढाईमध्ये चार पॉईंट घेतले. खरोखरच शुभम शिंदेच्या बाबतीत सांगायचं झालं, वडिलांनी अनेक वर्ष क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं कार्य दिलं आणि याच वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून तो शुभम शिंदे मैदानामध्ये दाखल झाला. चार पॉईंट घेतला, आपल्या संघाला विजय संपादन करून दिलं गेलं. आता मात्र तू तू मै झाली. Third raid, third raid, third raid म्हणजे निकम याला मोठी कामगिरी करायची आहे. सुपर टॅकल ऑन असेल, पाहूया. एका बाजूला प्रज्वल तर दुसऱ्या बाजूला गुरु, कोणती कामगिरी करणार? जसे क्रमांक दोन चढाईसाठी सज्ज झालाय, टच पॉईंट घ्यावा लागेल निकम याला. भराडीन नागलेवाडी संघासाठी पाहूया कोणती कामगिरी करतोय. खोलवर चढाई करत असताना निकम थोडीशी हातापायी पाहायला मिळते आपल्याला. आता मात्र त्या ठिकाणी डॅश दिला गेला प्रज्वल संकरेकडून. खरोखरच बऱ्याच दिवसांनी भेटला नव्हता. काय मित्रा कसा आहे, हात एकामेकाला दिला गेला, मात्र त्याची संधी उचलली ती प्रज्वल यानं. आता मात्र पुन्हा एकदा हातखंबा संघाचा हा चढाईवीर एका मोठा चढाईवीर आहे. पाहूया कोणती कामगिरी करतोय भराडीन नागलेवाडी संघाच्या मैदानामध्ये. कारण जवळजवळ विचार जर केला, चार खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात हातखंबा संघाचे. कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? पुन्हा एकदा जसे क्रमांक एकोणीस चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. आता मात्र सुपर टॅकल होता, दोन पॉईंट दिले जातात हातखंबा संघाला. डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय, जकडवून ठेवलं त्या ठिकाणी गुरु आला, गुरुला साथ मिळाली प्रज्वल याची आणि खरोखर जकडवून ठेवलं गेलं रेडरला. थर्ड रेड असेल, पाहूया मोठी कामगिरी करायची आहे, टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस गुण ऑफ आहे. दोन दोन एक साखळी सजवली जाते या चढाईवीरासाठी. पाहूया आता मात्र रेडर बाद दिला गेलाय, एक पॉईंट मिळेल भराडीन नागलेवाडी संघाला. आता मात्र टाइम आउट घेतला जातोय हातखंबा हातखंबा संघाकडून, वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघाकडून टाइम आउट घेतला जातोय. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल, पाहायला मिळेल आपल्याला शुभम नागले चढाईसाठी आलाय भराडीन नागलेवाडी संघाकडून. शुभम नागले आलाय, लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर जर्सी क्रमांक फोर्टी फाय शुभम नागले एका मोठा खेळाडू आहे भराडीन नागलेवाडी संघाचा. पाहूया सुपर टॅकल ऑन असेल, पुन्हा एकदा तीच कामगिरी केली जाईल का हातखंबा संघाकडून. आता मात्र लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर थोडंसं टाइम वेस्टच केलं जातंय. मग तीस सेकंद आहे, तीस सेकंदामध्ये सव्वीस ते सत्तावीस सेकंद मैदानावरती घालवायचे, त्यानंतर पुन्हा एकदा मैदानामध्ये आपल्याला दाखल व्हायचंय. तो शुभम मैदानामध्ये दाखल झालाय. आता मात्र हा एक चढाई वीर हातखंबा संघाचा.
हातखंबा संघाचा चढाईवीर चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय. खोलवर चढाई करत असताना बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला, नक्कीच त्यावरती यशस्वी ठरेल का पाहूया कोणती कामगिरी करतोय. पंचांचा इशारा आलाय, बोनस गुण दिला नाहीये. पुन्हा एकदा शुभम नागले पाहायला मिळेल आपल्या जर्सी क्रमांक फोर्टी फाय चढाईसाठी सज्ज असेल. सुपर टॅकल ऑन असेल. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा तो मिडलला येऊन थांबलाय. टाइम व्हॅलिड केले जाते. टाइम व्हॅलिड केल्याच्या नंतर करून तीस सेकंदाचा वेळ, तीस सेकंदामध्ये सव्वीस ते सत्तावीस सेकंद मैदानामध्ये घालवायचे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल व्हायचं. ही रणनीती जी आहे ती ज्या टायमिंगला आपण टाइम आउट घेतो त्या टायमिंगला ही रणनीती आखली जाते. पुन्हा एकदा आता हा एक चढाईवीर चढाईसाठी सज्ज झाला. हातखंबा संघाकडून चढाईसाठी सज्ज झालाय. नागलेवाडी संघाच्या मैदानामध्ये पाहूया कुठली कामगिरी करेल. आता मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी बोनस प्लस वन पॉइंट म्हणजे नक्की सोने पे सुहागा. आता मात्र थर्ड रेड असेल, निकम गेलाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय. मागच्या चढाईमध्ये जखडवून ठेवलं होतं निकम याला. आता मात्र कोणती कामगिरी करणार? जर्सी क्रमांक दोन निकम पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया एका बाजूला गुरु देसाई तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला प्रज्वल सनगरे. कोपरा इनला पाहायला मिळतो आपल्याला. जर्सी क्रमांक दोन नक्कीच त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज असेल. खोलवर चढाई करावी लागतील, पॉईंट मात्र घ्यावा लागेल. थर्ड रेड आहे. कृपया पंचांचा निर्णय अंतिम असेल, बाकी सर्व खेळाडू बाहेर व्हा. बोल पॉईंट दिला गेलाय, दोन्ही संघांना एक एक गुण दिला गेला. आता मात्र हा एक चढाईवीर, हा एक चढाईवीर चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी कोपरा रक्षकाला बाद केले. बाद केले कोणाला? प्रमोद नागरे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच त्या ठिकाणी सुंदर जर्सी क्रमांक झिरो पाहायला मिळतो आपल्याला. या ठिकाणी पॉईंट टेबल असेल वाघजाई अकरा गुण आणि भराडीन नागलेवाडी संघ आठ गुण. अरे अनेक वर्ष, मला वाटतं हे पाचवं वर्ष आहे आणि पाचव्या वर्षामध्ये एक सुंदर नियोजन म्हणावं लागेल. आता मध्ये हातखंबा संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल, पाहायला मिळेल आपल्याला.
युट्यूबला.
चढाईवीर दोन दोनची साखळी सजवली जाते नागलेवाडी संघाकडून. तीन गुणांची आघाडी आहे हातखंबा संघाकडे. पाहूया ही आघाडी बिघाडी करून सोडेल का भराडीन नागलेवाडी संघ? कारण नक्कीच भराडीन नागलेवाडी संघ कमबॅक करण्यात माहीर म्हणून ओळखला जातो. पाहूया एका बाजूला शुभम नागले कोपरा इनला पाहायला मिळतो आपल्याला. आता मध्ये लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केले पुन्हा एकदा मैदानामध्ये. आता मध्ये जर्सी क्रमांक एकोणीस चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया हाफ नंतर पहिली चढाई असेल नागलेवाडी संघाची. मोठी कामगिरी करायची आहे कारण जवळजवळ तीन पॉईंट ची लीड आहे ती हातखंबा संघाकडे. दोन दोन एक ची साखळी सजवली होती हातखंबा संघाकडून. जर्सी क्रमांक एकोणीस याच्यासाठी लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या मिडलला येऊन थांबला. मिडलला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल गुरु देसाई. नक्कीच मोठं नाव आहे हातखंब्या गावातील, हा सुपुत्र म्हणावा लागेल ज्यानं आपलं पूर्ण आयुष्य कबड्डीसाठी झोकून दिलंय. हातखंब्या नावाचं नाव गा हातखंब्या गावाचं नाव उंच शिखरावरती नेऊन ठेवलंय कबड्डी विश्वामध्ये. तोच गुरु देसाई मैदानामध्ये दाखल झालाय. लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर टाइम व्हॅलिड केलं जातंय. एका तीस सेकंदामध्ये सव्वीस ते सत्तावीस सेकंद मैदानामध्ये दिली जात आहेत गुरु देसाई याच्याकडून.
ए पडती दा
आता माझा जर्सी क्रमांक चार अनुज असेल, पाहायला मिळेल आपल्याला नक्कीच या ठिकाणी अनुज जर्सी क्रमांक चार पाहायला मिळतोय.
पडती दा मोबाईल दे.
एक मोठा खेळाडू आहे भराडीन नागलेवाडी संघाचा. आणि मित्रांनो याच्यामध्ये सांगायचं झालं तर क्रिकेटमध्ये सुद्धा मोठं योगदान असतं भराडीन नागलेवाडी संघासाठी. एक उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ओळखला जातो अनुज याला. आता मात्र कबड्डी क्षेत्रामध्ये खेळत असताना म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्या नावाचा बोलबाला आहे अनुज याचा, अनुज नागले. आता मात्र थर्ड रेड असेल, third raid third raid third raid मध्ये मोठी मेहनत करायची आहे. नक्कीच त्या ठिकाणी दोन दोन साखळी सजवलं त्या ठिकाणी अति घाई संकटात नाही. नक्की त्या ठिकाणी शुभम आला आणि अनुज आला, दोघांकडून चूक पाहायला मिळाली, पण दोन पॉईंट दिले जात आहेत, बहाल केले गेले. पुन्हा एकदा थर्ड रेड असेल, जर्सी क्रमांक एकोणीस पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज असेल, टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस पॉईंट किंवा टच पॉईंट घ्यावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी केली जाते. नक्कीच या ठिकाणी आपल्याला सुंदर पंच म्हणून काम पाहतायत. रेडर बाद दिला जातोय. आता माझा शेवटचा खेळाडू आहे नागलेवाडी संघाचा. नक्कीच या ठिकाणी ऑल आउट झालाय नागलेवाडी संघ. One plus two point total three point दिले जात आहेत हातखंबा संघाला. टाइम आउट घेतलं गेलं हातखंबा संघाकडून. नक्कीच या ठिकाणी हातखंबा संघाचा विचार जर केला तर एक सुंदर संघ बांधणी केले मितेश कामेरकर यांनी. तो फायनलचा सामना असेल, एका बाजूला जय हनुमान वेळवड संघ तर एका बाजूला असेल या दोन्ही संघांमध्ये जिंकणारा संघ. आता माझा शुभम नागले बोनस घेतला गेलाय, नक्कीच एक पॉइंट मिळेल तो नागलेवाडी संघाला. हा एक चढाईवीर म्हणावा लागेल, हातखंबा संघाचा सुंदर चढाईवीर आहे, वारंवार चढाई करत असतो आपल्या संघासाठी. पाहूया कोणती कामगिरी करतोय. नक्कीच या ठिकाणी बोनस घेण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरलाय का? पंचांवरती कोणता दबाव टाकला तर एका बाजूला असतील सुमित सर आहेत, एक सरपंच आहेत, त्यानंतर पंच म्हणून पाहायला गेलं तर मंगेशजी जोशी सर, त्यानंतर निकित पाडावे सर पाहायला मिळतात आपल्याला. पुन्हा एकदा शुभम नागले मैदानामध्ये मागच्या चढाईमध्ये बोनस करून घेतला होता, तोच प्रयत्न पुन्हा एकदा शुभम नागलेकडून केला जाईल का? जसं मग फोर्टी फाय पाहायला गणित टिपण्याचा प्रयत्न, प्रयत्न सफल ठरला, तोच प्रयत्न पुन्हा एकदा केला गेला शुभम नागलेकडून. पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळते, तर त्याला पूर्णपणे कल्पना आहे आपला जो भराडीन नागलेवाडी संघ जो आहे तो थोडासा पिछाडीवर पाहायला मिळतोय. नक्की त्या ठिकाणी थोडस वेगवान गतीने खेळण्याचा प्रयत्न केला गेला शुभम नागलेकडून. हताश निराश. आता मात्र हा एक चढाईवीर मैदानामध्ये सज्ज झालाय, वारंवार चढाई करत असताना नागलेवाडी संघाच्या मैदानामध्ये खरोखरच एक मोलाचा वाटा उचललाय हातखंबा संघासाठी, गुणांची भर करतोय.
पुन्हा एकदा सुंदर खेळण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल ठरतोय. वारंवार खेळण्याचा प्रयत्न केला गेला, लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या मिडलला येऊन थांबला. मिडलला आल्याच्या नंतर टाइम व्हॅलिड केलं गेलं आणि पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल. आता मात्र वारंवार चढाई करताना पाहायला मिळेल आपल्याला शिवम नागले, जसे क्रमांक फोर्टी फाय. सुंदर पाण्याकडे टिपण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल ठरला. तोच प्रयत्न पुन्हा एकदा केला जाईल का शिवम कडून? पाहूया. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय वारंवार. नक्कीच या ठिकाणी शिवम फोर्टी फाय, जसे क्रमांक फोर्टी फाय पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया. आता मात्र त्या ठिकाणी सावध केला गेला, बोनस पॉईंट दिला जातोय हातखंबा सॉरी नागलेवाडी संघाला. आता मात्र प्रज्वल थर्ड रेड असेल, प्रज्वलला मेहनत करायची आहे. थर्ड रेड आहे, टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल. प्रांजल संदेरे पाहायला मिळेल आपला. अनुज आला होता, अनुज कडून आणि शिवम कडून. अनुज आणि शिवम म्हणजे मला वाटतं दोघांनी काहीतरी ठरवून आले पाहायला मिळते की जे बाद व्हायचं ते दोघं पण मैदानाच्या बाहेर जायचं. खरोखरच आतापर्यंत विचार जर केला ज्या टायमिंगला पकड पाहायला मिळते अनुज आणि शुभम यांच्याकडून अतिघाई संकटात नाही म्हणावी लागेल. याच पद्धतीचा खेळ पाहायला मिळतो आपल्याला. दोन्ही खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळते. आता मात्र नागलेवाडी संघात कोणत्या खेळाडूवरती डावपेच आखला जातोय पाहूया. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जसे क्रमांक एकोणीस पाहायला मिळेल आपल्याला चढाईसाठी सध्या. आता मात्र या खेळाडूवरती मदार असेल भराडी नागलेवाडी संघाची. नक्कीच उंच कुरा खेळाडू आहे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. एकोणीस अकरा, जवळजवळ आठ गुणांची आघाडी आहे ती वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघाकडे. एकोणीस अकरा, वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा एकोणीस गुण, तर दुसऱ्या बाजूला असेल भराडी नागलेवाडी संघ अकरा गुण. म्हणजे जवळजवळ आठ गुणांची आघाडी आहे. शेवटची पाच मिनिटं डिक्लेअर केली गेली आहेत. सरपंच आपल्याला पाहायला मिळतात सुमित सर आहेत. सुमित सर यांच्याकडून पाच मिनिटं डिक्लेअर केली गेली. तत्पूर्वी लाईन क्रॉस केल्याच्या नंतर हा एक खेळाडू म्हणावा लागेल, सुंदर रणनीती आखल्या गेल्या हातखंबा संघाकडून. त्याचमुळे वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघ हा कुठेतरी वरचढ पाहायला मिळतोय. आता मात्र जर्सी क्रमांक एकोणीस वारंवार चढाई करत असताना पाहूया, खोलवर चढाई करावी लागते, टच पॉईंट घ्यावे लागेल. तर आपला संघ जर पाहायला गेलं तर जवळजवळ आठ गुणांनी पिछाडीवरती पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक एकोणीस चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय. टच पॉईंट घ्यावे लागेल, बोनस पॉईंट घ्यावे लागतील आपल्याला जर आपल्या संघाला वेळवण संघासमोर खेळताना पाहायचं असेल तर. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. गुणतालिका पाहायला गेले तर आपण एकोणीस अकरा, अकरा एकोणीस. नक्कीच या ठिकाणी कोणासाठी बनणार खतरा. आता मात्र हा एक चढाईवीर दोन दोन एकची साखळी सजवली जाते भराडी नागलेवाडी संघाकडून. नक्कीच मेहनत घ्यावी लागेल भराडी नागलेवाडी संघाला.
नक्कीच या ठिकाणी आमच्या बाजूला पाहायला गेलं तर स्वाद वडापावचे मालक स्वस्तिक शेठ मालक या ठिकाणी बसले आहेत. त्यांच्या मार्फत सुद्धा एक मोठी स्पर्धा, कबड्डीची स्पर्धा भरवली जाते आणि खरोखरच मोठं व्यक्तिमत्व आहे. थर्ड रेड असेल पाहायला मिळेल आपल्याला नक्कीच. आणि आपण सर्व रसिका प्रेक्षक पाहायला मिळतात, खरोखर तुमचंही मनापासून हार्दिक स्वागत या झरेवाडीमध्ये, या झरेवाडीच्या नगरीमध्ये आपण वेळात वेळ काढून आलात. खरोखरच या त्या मंडळाचं एक मोठं कौतुक करावं लागेल की ग्रामीण भागातील मुलांना आपण एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलात, जेणेकरून आता मात्र गुरु देसाई त्या ठिकाणी आला, ब्लॉक केलं गेलं आणि खरोखरच त्या ठिकाणी गडी बाद दिला जातो. एक पॉईंट मिळेल वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघाला. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं थर्ड रेड असेल. पाहूया प्रज्वल सलगरे गेलाय, पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय. मित्रांनो दोन्ही संघांना विनंती असेल आपण हातपाय सांभाळून काम खेळा, कामगिरी करायची आहे मैदानामध्ये, कारण आता मात्र पाहूया दोन गडी बाद दिले गेले. कारण नक्कीच मित्रांनो सांगायचं झालं तर कालिका क्रीडा मंडळ बिरजोळे यांच्या इथे झाली स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये एक झुंजार रत्नागिरी संघाचा पाहायला गेलं तर झुंजार रत्नागिरी संघाचा एक खेळाडू जो आहे तो त्याला दुखापत झाली होती आणि खरोखरच आपला जीव सांभाळून त्या ठिकाणी खेळ करायचा आहे. पुन्हा एकदा आता माझा शेवटचा खेळाडू पाहायला मिळतो, प्रमोद नागले पाहायला मिळेल आपल्याला. ऑल आउट झालाय. One plus two total three points दिले गेले हातखंबा संघाला. आता मात्र पुन्हा एकदा शुभम नागले हताश निराश पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं, हताश निराश झाला होता. म्हणजे कुठेतरी आपलं म्हणतात ना गावकीला जायचं म्हणून जायचं, कुठेतरी कोपऱ्यात बसायचं, गावकर म्हणाला उठा रे की आपण घरी निघून जायचं, अशा पद्धतीची रेड होती शुभम नागले याची. आता मात्र मितेश कामेरकर चढाईसाठी सज्ज झालाय. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मिडलला येऊन थांबलाय मितेश कामेरकर. मोठं नाव आहे ज्यानं खरोखरच कबड्डी क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा बोलबाला केला, हातखंबा गावाचं नाव मोठं केलंय, तोच मितेश कामेरकर चढाईसाठी सज्ज असेल पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय. पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल मिळेल. आता मात्र अनुज असेल, अनुज नागले चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल. शेवटची दोन मिनिटं टिकलं, सामना संपायला शेवटचे मिनिट असेल, म्हणजे जवळजवळ हात मिळवणी केली गेली. काय मित्रा कसा आहेस, बरा आहेस ना, भरपूर दिवसांनी भेटलास, या पद्धतीची हात मिळवणी केली गेली मितेश कामेरकर याच्याकडून. सामना संपायला शेवटचं मिनिट डिक्लेअर केलं गेलं, डिक्लेअर केलं गेलं या ठिकाणी. पुन्हा एकदा शुभम गेलाय. काय मित्रा पुढच्या मीटिंगला कधी भेटायचं, या पद्धतीची हात मिळवणी केली गेली शुभम नागलेकडून. तर हताश निराश पाहायला मिळतो आपल्याला. काही हरकत नाहीये. या ठिकाणी सामना विजयी झालाय तो वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे भराडीन नागलेवाडी संघ, मित्रांनो आपण सुंदर खेळ केलात आणि खरोखर सेमी फायनल पर्यंत दाखल झालात. तुमचंही मनापासून हार्दिक आभार.